हुपरी शहराच्या प्रॉपर्टी कार्डसाठी जिल्हा भूमी अभिलेख यांना निवेदन. नगराध्यक्ष सहित सर्व नगरसेवक उपस्थितीत. हुपरी शहराचा नगर भूमापन होऊन प्रॉपर्टी कार्ड तयार होणे काम एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शहराच्या विस्तारित क्षेत्रामध्ये नगर परिषद हद्दीतील एकूण एकशे आठ गट स्लॅश सर्वे नंबर प्रस्तावित करण्यात आला असून एकूण एक हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्रामध्ये मोजणी करण्यासाठी drone survey quality check ground truthing करणे संदर्भात मिळकत पत्रिका तयार करण्यासाठी तांत्रिक मान्यता दिली असून या कामासाठी जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधून सदर प्रस्तावास प्रशासकीय मान्यता माननीय जिल्हाधिकारी सो यांनी दिली आहे. सदर प्रस्ताव सर्वे ऑफ इंडिया पुणे कार्यालयास सादर केला आहे व सदर प्रस्ताव लवकरात लवकर मंजूर करून हुपरी शहराच्या शिल्लक क्षेत्राचा नगर भूमापन होऊन प्रॉपर्टी कार्ड लवकर मिळावे, जेणेकरून शहरातील मिळकतधारकांना विविध शासकीय लाभ व बांधकाम परवाने, बँक लोन घेता येईल. हे निवेदन माननीय जिल्हा भूमी अधीक्षक शिवाजी भोसले यांना हुपरीचे नगराध्यक्ष मंगलराव मार्गे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब रणदिवे, भाजप पक्षप्रतोद नगरसेवक अमेय जाधव, शिवसेना पक्षप्रतोद रोहित शेटे, बांधकाम सभापती संदीप आपटे, तसेच नगरसेवक सागर माळी, अमरसिंह माने, स्वप्नील हुपरीकर, नम्रता कांबळे, गणेश वाईगडे, भारती नायकवडी, रेवती पाटील, गीतांजली पाटील, अलका वाईंगडे, ऋतुजा गोंधळी, अण्णासाहेब शेंडुरे, शीतल कांबळे, सरिता कौदांडे, माधुरी मुधारे, सोनाली जाधव, संतोष वाळवेकर, रुपाली उगळे यांनी दिले व सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ मुधारे, तात्यासो उगळे, जयकुमार मार्गे उपस्थित होते.